भरती होणार आहे. लवकरच 10 ते 15 हजार जागा भरण्याबाबतचा निर्णय आहे. विविध विभागातील रिक्त पदांचा आढावा घेऊनच भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. तर या भरतीबाबतच्या ठरावाला मंजुरी दिल्याची माहिती प्रताप सरनाईक यांनी दिली आहे.
एक 10 ते 15 हजार जागा लवकरच ST महामंडळामध्ये भरल्या जाणार आहेत. त्याची जाहिरातसुद्धा येणार आहे. मग याची पात्रता काय, संपूर्ण माहिती आपल्या व्हॉट्सअप, टेलिग्राम, इंस्टाग्रामला असणार आहे, त्यामुळे ते जॉईन करा. एवढ्या पदाच्या जाहिराती असणार आहेत. त्याच्यामध्ये 12वीपासून तुम्ही फॉर्म भरू शकता. वयवर्ष 24 वर्षापासून ते 38 वर्षापर्यंत, काही पदाला 18 वर्षापासून 38 वर्षापर्यंत आहेत. ह्या तुमच्या जागा आहेत. मागच्या वेळी जी जाहिरात आलेली आहे त्यानुसार वेगवेगळे पदं दिलेले आहेत, त्या पदानुसार तुमची पात्रता तिथं दिलेली आहे. तुमचं वय वर्ष 18 कंप्लीट असावं आणि जास्तीत जास्त ओपन असेल तर 38 वर्ष, कास्टवाल्यांना 43 वर्षापर्यंत आहे. मग याचा सिलेबस काय, एक्झाम तुमची ऑनलाईन घेणार आहे. एक IBPS घेईल किंवा TCS, दोन्हीपैकी एकच एक्झाम घेणार आहे. याची जाहिरात येईल, रजिस्ट्रेशन कधी करायचं आहे ती सगळी माहिती देणार आहे. तत्पूर्वी तुमचं कास्ट नसेल, कुठले डॉक्युमेंट नसेल तर डॉक्युमेंट काढून घ्या जाहिरात यायच्या अगोदर. जाहिरात आल्यानंतर परत मग तुम्हाला कुठलाही फायदा होणार नाही जाहिरात यायच्या अगोदर. मग इथं तुमची परीक्षा TCS किंवा IBPS दोन घेणार आहे. सिलेबस सेम आहे. मराठी 25 प्रश्न, इंग्रजी 25 प्रश्न, गणित बुद्धिमत्ता 25 प्रश्न आणि ते सामान्य ज्ञान 25 प्रश्न. बघा, इथं हा सेम तुमचा सिलेबस दिलेला आहे. या सिलेबसनुसारच तुम्हाला प्रश्न विचारतात. एकच एक्झाम आहे, कुठला तुमचा इंटरव्ह्यू नाही आहे. हे बघा, मराठी 25 प्रश्न, इंग्रजी 25, सामान्य ज्ञान 25, गणित बुद्धिमत्ता 25, दुप्पट 100 प्रश्न 200 गुणाचे आहे आणि त्याच्यात एकाच परीक्षेतून तुमचं सिलेक्शन होणार आहे. ST महामंडळामध्ये मग वेगवेगळे पद आहेत त्या ठिकाणी. क्लास 2चं, क्लास 3चं आणि क्लास 4चं सुद्धा ST महामंडळामध्ये पद आहे. अर्ज भरण्यासंदर्भामध्ये जाहिरात ज्यावेळेस येईल त्यावेळेस मी तुम्हाला माहिती कळवल. तत्पूर्वी आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याची बेल आयकॉन प्रेस करा. या प्रकारच्या महत्त्वाच्या ज्या काही अपडेट आल्यानंतर तुम्हाला नक्की पोहोचतील. व्हॉट्सअप, टेलिग्राम, इंस्टाग्राम जॉईन करा, तिथंसुद्धा या महत्त्वाचे जे पद आहेत त्याविषयी माहिती देतो. आणि तुम्हाला काही पदं आहेत जे टेक्निकलचे आहेत, काही नॉन टेक्निकलचे आहेत. लिपिक हे पद आहे, त्याला तुम्हाला टायपिंग 30 लागते मराठी आणि इंग्रजी 40 टायपिंग लागते. हे सुद्धा ST महामंडळामधलंच पद आहे. त्यामुळे ज्यांच्याकडे टायपिंग नसेल किंवा कास्ट नसेल काढलेली, डोमासाईल नसेल काढलेलं, नॉन क्रिमिनल नसेल काढलेलं, तर ते काढून घ्या. जाहिरात यायला साधारणतः या महिन्याच्या एंडिंगपर्यंत जाहिरात येऊ शकते. कोणकोणत्या विभागामध्ये किती पदं रिक्त आहे ते चेक केले जाणार आहे पूर्ण आणि त्याच्यानंतर तुमची जाहिरात शक्यतो या महिन्याच्या एंडिंगपर्यंत येईल. हा सिलेबस आहे तुमचा सेम TCS, IBPS. तुम्ही जर स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर हा सफिशियंट सिलेबस आहे आणि यावरच प्रश्न तुम्हाला विचारतात. ठीक आहे, अजून काही माहिती असेल तर आपला व्हॉट्सअप, टेलिग्रामला कॉन्टॅक्ट करा. या.